स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या आणि पहिल्या महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिन नगर तालुक्यातील सारोळा कासार येथील जिल्हा परिषद या प्राथमिक शाळेत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेत माता पालक मेळाव्याचे आयोजनही करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्ष महिला, प्रमुख पाहुण्या महिला, त्यांचे स्वागत करणाऱ्या विद्यार्थिनी आणि शिक्षिकाही महिलाच असा हा आम्ही सावित्रीच्या लेकी कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थिनींनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनचरित्रावर बालिकांनी भाषणांमधून मांडलेले विचार उपस्थितांना अंतर्मुख करून गेले. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी प्रमिला खडके काळे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. या मेळाव्यात शाळेसाठी मोठ्या प्रमाणात देणगी जमा झाली. कार्यक्रमास उपसरपंच शुभांगी काळे, ग्रामपंचायत सदस्य सुकन्या धामणे, शाळा व्यवस्थापन समितीच्या आणि माता पालक संघाच्या सदस्य रुपाली हार्दे, वैशाली काळे, महिमा नगरे, सोनाली कडूस, पूजा काळे, अश्विनी मैड, कोमल शिंगाडे, वर्षा धामणे, वर्षा सासवडे यांच्यासह महिला पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षिका ज्योती धामणे, सविता लोंढे, मुख्याध्यापक वैजनाथ धामणे, शिक्षक बाबासाहेब धामणे यांनी परिश्रम घेतले.
स्त्री शिक्षणाचे धडे पुढे माझ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे माझ्या लेकींनी गिरवले. नमस्कार, मी सावित्रीबाई फुले बोलते. मी नऊ वर्षांचे होते तेव्हा माझे लग्न ज्योतिबा फुलेंशी झाले. मग माझ्या शिक्षणाचा श्री गणेश झाला. माझ्या धनींनी मला शिकवले. माझा हात थरथर कापायचा, पण त्यांनी मला आधार दिला. म- मला लिहायला, पाटी धरायला, वाचायला शिकवले. व मी सावित्रीबाई फुले भारताची पहिली शिक्षिका झाले. धन्यवाद.
ती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्री, नमन माझे सावित्री, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. नमस्कार, माझे नाव लता पुंड. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. सामान्य व्यासपीठ, व्यासपीठ आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ते नीट ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. तीन जानेवारी म्हणजे बालिका दिन म्हणून साजरा करतो. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाईंचा जन्म आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व समाजसेविका होत्या.
नमस्कार, माझे नाव अनन्या ज्ञानेश्वर काळे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. आज तीन जानेवारी आहे. आज सावित्रीबाई यांची जयंती आहे. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी सातारा जिल्ह्यातील नागाव नायगाव येथे झाला. सावित्रीबाईंच्या वडिलांचे नाव होते खंडोजी व आईचे नाव लक्ष्मीबाई. सावित्रीबाई जेव्हा नऊ वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. सावित्रीबाईंना वाचता लिहिता येत नव्हते. ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना वाचायला व लिहायला शिकवले. सावित्रीबाई भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या व मुख्याध्यापिका होत्या. सावित्रीबाई सावित्रीबाईंनी पहिली शाळा पुण्यात काढली. सावित्रीबाई जेव्हा शाळेत मुलींना शिकवायला जायच्या तेव्हा माणसं दगड, चिखल, माती सावित्रीबाईंच्या अंगावर टाकत होती. सावित्रीबाईंनी हे सहन करून मुलींना घडवलं. म्हणूनच तर आज काही मुली डॉक्टर, इंजिनियर अशी व्यवसाय करत अशी अनेक व्यवसाय करत आहेत. जर सावित्रीबाई या देशात नसत्या तर एकही मुलगी घराच्या बाहेर पडली नसती, एकही मुलगी घराच्या बाहेर पडली नसती. सावित्रीबाईंची जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करतो. सावित्रीबाई होत्या म्हणूनच तर आज मी इथे उभी आहे. सावित्रीबाई होत्या म्हणूनच तर आज मी इथे उभी आहे. अशा क्रांतिकारक सावित्रीबाईंना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
शिकली नसते मी, जर शिकली नसती माझी माय, जर शिकली नसती माझी माय, जर नसत्या सावित्रीबाई, जर नसत्या सावित्रीबाई, तर कशी शिकली असती माझी माय, तर कशी शिकली असती माझी माय. नमस्कार, माझे नाव आतिफा इरफान शेख आहे. मी आता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजी वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ते ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला यांच्याशी झाला. सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. तेव्हा अशा परिस्थितीत तेव्हा अशा परिस्थितीत ज्योतिबांनी सावित्रीबाई
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज आज क्रांती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. सावित्रीबाईंचा जन्मदिन जानेवारी अठराशे एकतीस रोजी साता सातारा जिल्ह्यात जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचे लग्न वयाच्या नवव्या नवव्या वर्षी महात्मा महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. लग्ना लग्नानंतर ज्योतिबा ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व पुण्यात भिडे पुण्यात भिडे वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. अशा या थोर समाजसेविकेला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. किती सोसले तरी तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे नवे पुढे दिले झाले, नवे पुढे दिले झाले. नमस्कार, माझे नाव रोहिणी जीवनाचे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण खूप मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. मी सर्वप्रथम सावित्रीबाईंना वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे सुरुवात करीत आहे. सावित्रीबाई या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी पुण्यामध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सा- सावित्रीबाई अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह समाज सुधारक ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला झाला. सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. ज्योतिराव फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले शिकवले. मग बुधवार पेठेत सावित्रीबाई व ज्योतिराव फुलेंनी बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असताना त्यांच्या अंगावर लोक चिखल फेकायचे, शेण फेकायचे, दगड फेकायचे, ते कोणी कोणी तर हात टाकायचे माझ्या गळ्यात. पण सावित्रीबाई जिद्दी होत्या, त्या मुळीच डगमगल्या नाही. त्यांनी आपल्या ज्ञानदानाचे काम सुरू ठेवले सुरू ठेवले सुरू ठेवले. त्यांनी अशा बालविवाह अशा वेगवेगळ्या परं परंपरांना नष्ट केलं. साक्षर व्हा, निर्बल व्हा, साक्षर व्हा, निर्बल व्हा असा त्यांनी महिलांना संदेश दिला. पण दहा मार्च रोजी या मायबापाचा अंत झाला. शेवटी जाता जाता एवढेच सांगते, सूर्य सूर्य कुणाला झाकत नाही, सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सावित्रीच्या लेकी आम्ही, आम्हाला रोखण्याची कोणाची ताकद नाही, आम्हाला रोखण्याची कोणाची ताकद नाही. धन्यवाद. जय
हे सर, त्यांना इकडे घेता का? त्या पोरांना त्या पोरांना इकडे घेता का? इकडे घ्या, इथं माणसं तिथे बसतील ना.
सावित्रीबाई तुमच्यामुळे, सावित्रीबाई तुमच्यामुळे नाते जुळले शिक्षणाशी, नाते जुळले शिक्षणाशी. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचे त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले महात्मा फुले यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई ह्या ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय. नमस्कार सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रुतिका सचिन शिंगाट. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. सारोळा कासार. सर्वप्रथम विद्येची जननी सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी देवासे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तिथं सावित्री आज जगाची शिरदार, तिथं सावित्री आज जगाची शिरदार. नमस्कार, माझे नाव भक्ती रामदास सोबत. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
हम्म.
आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म दिवस आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई, तसेच पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. किती शिकवले, किती भोगले, किती सोसले, तरी जिद्दीने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. नमस्कार, माझे नाव रुही सचिन आगरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज तीन जानेवारी भारतीय प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका श्री सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पदावर काम करतात. आपल्याला दिसत नाही असे कोणते क्षेत्र नाही जिथे स्त्रिया नाही. पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिकण्याची परवानगी नव्हती. चूल आणि मूल एवढेच काम त्यावेळी स्त्रियांना दिले होते. त्यामुळे वाचन आणि लेखन यांचा स्त्रियांशी दूरपर्यंत कसलाच संबंध नव्हता. या अनिष्ट पद्धत मोडून काढण्यासाठी, मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी थोर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुणे जिल्ह्यात स्थापन केली होती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद. फुले. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण भारतभर माझा जन्म बा-, बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबांनी पुण्यात पहिली शाळा काढली. त्या काळी मुलींना, मुलींना शिक्षणाला विरोध होता होता. मुलींना शा-, मुलींना लोक शाळेत पाठवत नव्हते, परंतु माझ्या पतीने मुली शिक्षित व्हाव्यात, समाजातील, समाजातील, समाजातील मुली शिक्षित व्हाव्यात म्हणून.
नमस्कार, माझे नाव उर्मिला इरफान शेख आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा कासार आहे. आज मी आपल्या समोर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम मी त्यांची जननी सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. किती भाऊ फुले, किती भाऊ फुले, तरी किती शिकवले. किती भाऊ फुले, किती भाऊ फुले, तरी किती शिकवले. श्री शिक्षणाचे धडे पुढे, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. श्री शिक्षणाचे धडे पुढे, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी सातारा जिल्ह्यातील रायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.